बाची करीन बास आता बास बास भैया बास. आता लाव बरं मग परत
हे बघा, happy birthday प्रिशा गाई. हे प्रिशा, प्रिशा आहे रुद्रा आणि ही प्रिशा आहे.
रुद्र
लव चालू झाली बघ मोबाईलला. हे बघा, वा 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 वा, लय आनंदी आज. दुसरा बर्थडे आहे ना तुझा? हा, पहिल्या बर्थडेला आलो, दुसरा बर्थडेला आलो. <laughs> हे सगळं
नाही बाबा म्हणत होते, पण म्हणलं काय आलं तिकडे जागा होती ना तिथं म्हणले होत्या, म्हणून मग कॅन्सल केलंय. एवढ्या एवढ्यासाठी ते आणायचं नाही.
हे बघा, हे आमचे बहीण बघा, हे म- निंबाळकर. तर हे निंबाळकर पोलीस पाटील होते आमच्या गावचे. तर त्यांच्या त्यांना दिलं होतं बघा, पण आता ते हयात नाही आहेत पाटील. तर ह्या बघा, ह्या बहीण आहेत. तर ह्या आज इथं पण बड्डेसाठी आज इथं उपस्थित झालेत बघा.
धन्यवाद. तर हे बघा, हे आमचे गावचे माजी सरपंच वसंतराव काळे आणि हे आमचे गावचे फुलपगर, तर हे पण आज इथं बड्डेसाठी बघा इथं आज उपस्थित झालेत बघा. धन्यवाद. काय चाललंय काळे साहेब मग सरपंच तुमचं?
काय नाही, निवांत आहे आता काय.
निवांत आहे.
हा, मग काय कार्यक्रमासाठी आलोय.
हां, मग कार्यक्रम मात्र कार्यक्रमाला येणे महत्त्वाचं काम आहे.
महत्वाचं काय बरोबर खरं आहे.
हां, पण <laughs> असे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. आता हे सरपंच लोकांची कामच असतात असे, नाही तर मग माणसाला राग येतो त्याला.
केलं पाहिजे, बरोबर आहे. नाही नाही नाही, तसं नाही काय, पण नाही नाही, तसं आहे, प्रेमाने आलोय आम्ही, बाकीचं काही नाही.
हा नाही, प्रेम आहे, मग प्रेमच महत्त्वाचं नाही, प्रेमासाठी यायलाच पाहिजे.
प्रेम प्रेमाने प्रेमाने यावं लागतं.
तर ह्या ना आम्ही बघा उज्जैन ट्रिपला पण आम्ही गेलो होतो, तर मस्त अगदी उज्जैन ट्रिप झाली आमची बघा. ते आमचे माऊली आबा कटके यांनी जवळजवळ आमच्या गावातील संपूर्ण लोकांना मा उज्जैनचं काळभैरवाचं दर्शन घडवलं. तर ते तुम्ही पण होता ना दर्शनासाठी, ह्या पण होत्या बघा दर्शनासाठी. तर यांचे पण आज एक थोरले चिरंजीव आहेत ते निंबाळकर सर म्हणून आमच्या गावात मुख्याध्यापक आहेत, तर ते पण उत्कृष्ट असं काम करतात बघा गावामध्ये सुद्धा ते. तर त्यांचं नियोजन ते आल्यापासून आमची शाळा पण चांगली सुधारली बघा. तर खरोखर म्हणजे ते त्यांच्या वडिलासारखंच त्यांचं ध्येय आहे. म्हणजे ते त्यांच्या वडिलांचं पण असंच ध्येय होतं की चांगलं कामाचं चांगलं सगळं, तर त्यांचंच संस्कार त्यांना आलं. तर आज आमच्या गावात ते मुख्याध्यापक म्हणून पदावर आहेत बघा मराठी प्राथमिक शाळेमध्ये. उत्कृष्ट असं त्यांचं काम चालू आहे. कसं काय नियोजन केलं मग तुम्ही ते याचं आज बड्डेचं काय नियोजन केलं, कसं केलं काय?
साधंच आहे काय.
साधे आपले म्हणजे घरगुती.
हा, घरगुती आहे.
हां, पण हे करायला पाहिजे.
प्रेमाची आहे, चार जण तेवढीच बोलावलेली आहे, बाकीचे नाही, आपली साधीच आहे.
तेवढी बोलवायची. हा बरोबर आहे.
सगळीच गाव प्रेमाचं आहे.
सगळं गाव प्रेमाचं आहे, पण आपले चला या मोजके मोजके या.
हम्म.
तर नाही बरोबर आहे, चांगली असं पोरांना पण जरा थोडी हवस वाटते, बड्डे साजरा करणं म्हणजे चांगली गोष्ट आहे.
ठराविक.
पण बड्डे खूप कुठपर्यंत साजरा, जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत बड्डे साजरा करणं चांगलं आहे. पण एकदा लग्न वगैरे झाल्यावर बड्डे करणं हे चुकीचं काम आहे.
तिथे आपले ती करतात.
ते आपले ते करतात, पण लहान मुलांना तेवढाच उत्साह मिळतो बड्डे करायचा. हा चला बड्डे बड्डे चांगलं आहे ते बड्डेचं काम तसं म्हणजे आहे, पण तसा बड्डे पण
नाही, आमच्या बड्डे तसा मुलगी नाही आम्हाला, मुलगी नाही नाते, त्याच्यामुळं आवडीने करतोय तिथं.
ना. हां हा, आवडीने करतो. हा तुम्हाला म्हणजे नात झाली पहिली, लक्ष्मी आली घरात.
हा.
ते आपण ते पहिल्याच वेळेस सांगितलं होतं ही लक्ष्मी तू काही म्हणजे मुलगा, अहो मुलगीच पाहिजे, मुलगी ही घरची लक्ष्मी आहे.
चांगलं झालं ती आले पण.
हा मग चांगलं लक्ष्मी आली ना घरात ती, बरोबर आहे ना. लक्ष्मी मुलगी आणि लोक मुलीचा राग करतात ते करतात, असं नाही करायला पाहिजे.
नाही नाही, राग राग कुठं जमतं काय?
उलट मुलीची हौस करायला पाहिजे. आता निंबाळकर समाज म्हणले तुम्ही लय लाड करता पोरींचा. अहो म्हणलं ही लोकांचं धन आहे. आता फार तर अजून आता हे सहा चौथीला येते, अजून एक चार सहा वर्षांनी जाणार लोकांच्या घरी, मग तिथं कोण लाड करणार?
नाही नाही, खरं नाही.
तर मुलींचा लाड हा प्रत्येक घरात केलाच पाहिजे, कारण ती लोकांची वस्तू आहे, ती आपण थोडे दिवस आपल्याजवळ आहे, एक सतरा अठरा वर्षापर्यंत, तिथून पुढे ती लोकांच्या घरी जाणार. त्यामुळं हा मुलांना तुम्ही काही करा, मुलांना तुम्ही हाना मारा, त्यांना काही करा, पण मुलींना तुम्ही लाडच केला पाहिजे मुलींचा. आणि मुलींच्या कार्यक्रमाला तर मी कुठं पण आवर्जून जातो, कारण मुलीचा लाड हा लय महत्त्वाचा आहे.
चालू आहे का तुमचं युट्यूब आता?
हो चालू आहे ना,
ते बोलत आहे.
मग चालू असते.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
हा,
हा लाईव्ह चालू आहे सगळं.
चालू असलं.
मग उगाच एवढं बडबड करतात. हे आमच्या भगिनी
हो.
हा हा ते सांगितलं ना मी ते. हा या बघा, याच हे चेअरमन आहेत, यांच्या बहीण आहेत बघा एक नंबरच्या थोरल्या थोरल्या बहीण आहेत.
मोठी. हा, थोरल्या थोरल्या भगिनी
ते पोलीस पाटील होते आमच्या गावात, बा- बाळासाहेब निंबाळकर म्हणून, त्यांना दिलं होतं बघा. पण आता त्या इथं बड्डेसाठी इथं आलेत बघा इथं आज.
माहेरी आल्या.
हा हे बघा ही अ, आजी अ, प्रि- प्रियाची प्रिशाची आजी बघा. हे सरपंच आमच्या गावच्या पहिल्या सरपंच म्हणजे आता
पहिल्या
महिला महिला सरपंच पहिल्या.
बघ, पहिल्या महिला सरपंच आमच्या गावच्या. तर यांनी पद पाच वर्ष बुजवले बघा, भूषवले. तर आता त्या म्हणजे आता जरी परत पद पण आता नको म्हणतात, बस एकदाच. बरं ते काय नशिबात असं तर परत परत स्टार लागून जातो. तसं काय म्हणजे नाही, तुम तुमच्या मनावर थोडं आहे, हे नशिबाचा खेळ आहे. आता माऊली आबा सुद्धा म्हणजे आता आमदार होणं म्हणजे हे नशिबाचा खेळ आहे, ही शक्ती आहे मोठी. तर ते म्हणजे असं जास्त त्याची स्टार असतो, त्या स्टार प्रमाणे होतं ते. हे हा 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 मुलगा कोणाचा?
हा नातू आहे बारका,
ना नानाचा नातू मुलगा आहे.
को- कोणाचा?
धाकट्या मुलगाचा.
दौंडकरांचा नातू आहे. आमचा नातू दौंडकरांचा.
हा तुमचाच नातू ना हा, म्हणजे प्रिशाचा भाऊ हा, म्हणजे धाकट्याचा धाकट्याचा मुलगा आहे हा.
हा,
हा मी तेच म्हणतोय ना. याचं ना हा नाव काय तुझं?
ए बाबा बघ, बाबा नाव सांग.
तुला काय तुला काय म्हणायचंय?
नाव सांग.
प- काय म्हणायचं सांग, काय म्हणायचं
तुला काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
ते येडं
हा.
काहीतरी माग ते.
आणि ह्या बघा हो, या या आतमध्ये या. ह्या बघा यांचे मालक पण सरपंच होते बघा, त्यांनी पण एक दहा वर्ष चांगली गाजवली. अहो यांची परंपराच लाभली बघा. हे म्हणजे याची म्हणजे नशीब, स्टारचं नशीब आहे, हे पुण्य आहे वर्षा म्हणजे हे वाढतं तुझी पुण्य आहे, ती त्याशिवाय नाही अशा गोष्टी होत.
बरोबर, खरं आहे.
तर यांचे मालक सुद्धा बघा आमचेच भाऊ, अं, चुलत भाऊ, हे दहा वर्ष गावचे सरपंच होते बघा.
भेटत नाही.
त्यांनी पण गावचा चांगला कारभार केला आणि ते पण असे अल्पायुष्यामध्ये ते पण अं, निघून गेले बघा. म्हणजे यांच्या घरी यांच्यानंतर यांच्याकडे आलं अं, सरपंच पद, आणि आता फक्त एक पाच वर्ष दुसरीकडे गेले. म्हणजे असं आहे, म्हणजे असं हे कंटिन्यू चालू. पण यांच्या घरात जवळजवळ म्हणजे पहिल्यापासून म्हणजे पहिले आपले विठोबा नाना होते, ते पहिले सरपंच झाले होते गावचे, गावचे पहिले सरपंच. म्हणजे यांच्या घरात पहिल्यापासून म्हणजे सरपंच पद हे आहेच आहे, फक्त मध्ये आधी इकडे तिकडे गेलं होतं. पण हे नशिबाचा खेळ आहे, त्यामुळं ते चला ते आहे त्यांचा योग आहे. बाकीचं काय मग अजून?
आता ते बंद नाही करता येत
बंद येईल का? येईल ना का?
मग बंद होतं ना ते.
थोडं बंद करा, गडीवर बंद करा.
आपण ते लोक पाहतात ना बरीच
बंद होतं ना.
हा,
लोक पाहतात ना.
काय रेंज गेली म्हणजे आता ते बायाच आले नाही अजून, तर काय करायचं?
येते ना.
आलो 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 म्हणले.
अहो हाय हा टाइम संध्याकाळचाच काय असतो कार्यक्रमाचा.